दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
परभणी शहरातील अक्षदा मंगल कार्यालय येथे दिनांक सव्वीस एप्रिल रोजी आमदार राजेशभैया विटेकर यांच्या नियोजनाखाली उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी महापुरुषांना अभिवादन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. संवाद मेळाव्यात चारशे पेक्षा अधिक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेतला. जलकुंभ कळस यात्रेस सुरुवात दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी श्री क्षेत्र नामदेव नरसी येथून होईल. सदरील यात्रा अठ्ठावीस एप्रिल रोजी पूर्णा तालुक्यातील झिरोफाटा येथे आगमन होईल अशी माहिती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली. याप्रसंगी पूर्णा तालुक्यातील चक्रवर्ती वाघमारे, मिलिंद दोंडे, शिबू खरखराटे, बाबा पठाणसह अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेतला. यावेळी माजी पालकमंत्री नवाब मलिक, प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार राजेशभैया विटेकर, महानगर जिल्हाध्यक्ष प्रतापभैया देशमुख, सुरेशदादा नांगरे, अक्षय भैया देशमुख, महिला आघाडीच्या भावना नखाते, नंदा राठोड, जयश्री काळे, जाकीर लाला, पूर्णा येथील माजी नगराध्यक्ष जाकीर भैया कुरेशी, शहाजी देसाई, चक्रवर्ती वाघमारे, बाबा पठाण, युसुफ पठाण, प्रताप कदम सह परभणी जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्याची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मतदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आजही त्या विचारावर जिवंत आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये काही घडामोडी झाल्या, त्या घडामोडीमध्ये बऱ्याच काही कार्यकर्त्यांची दिशाहीन कार्यकर्ते त्या ठिकाणी झाले होते, परंतु अलीकडच्या काळामध्ये हे सर्व दिशाहीन कार्यकर्ते आज आपल्या आपल्यावर विश्वास ठेवून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी पुन्हा एकदा प्रवेश करून या जिल्ह्यामध्ये नंबर एकचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कशा पद्धतीचा होईल हे आम्ही सर्व त्या ठिकाणी काम करत आहोत. दोन हजार चौदाला जी परिस्थिती होती, खऱ्या अर्थानं आज आमचा तोच उद्देश आहे की मी ग्रामीणचा जिल्हाध्यक्ष आणि प्रतापभैया शहराचे जिल्हाध्यक्ष, आमच्या दोघांच्या माध्यमातून आज आम्हाला जेवढं काही डिवोशन, जेवढं काही संघटन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून देता येईल ते आम्ही देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. कारण दोन हजार चौदाला या जिल्ह्यामध्ये महापालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे होती, जिल्हा परिषद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे होती, जवळपास विधान परिषदेचा सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि चार पैकी दोन आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन हजार चौदाला होते. आज त्याच माध्यमातून तोच विचार आणि तेच नेतृत्व पुढे घेऊन आम्ही आज पुढच्या काळामध्ये आपल्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा तीच परिस्थिती या जिल्ह्यामध्ये आम्ही काम करण्याच्या माध्यमातून करणार आहोत. आणि जेवढं काही तुम्ही ठरवताल, तुम्ही जो आदेश द्याल तो आदेश मानून भविष्याच्या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत.
पवार साहेबांच्या गटाच्या सर्व कार्यकर्त्यांचा आम्ही या ठिकाणी अजितदादा पवार साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश करीत आहोत. दादा, मागच्या पक्ष स्थापनेपासून आजपर्यंत पूर्णा तालुक्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचा काँग्रेसचं काम केलं. ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या त्या निवडणुकीमध्ये अतिशय प्रामाणिकपणे पक्ष आणि पक्षानं सांगितलेलंच फक्त आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक वेळा काम केलं. अतिशय मजबूत अशी फळी या पूर्णा तालुक्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी आजपर्यंत एकत्रित ठेवली. एक सुसंस्कृत कुटुंब ज्या पद्धतीनं आपल्या कुटुंबाला घेऊन चालतं त्या पद्धतीने या तालुक्यामध्ये आमच्या आज जवळपास दोनशे कार्यकर्ते शहर आणि ग्रामीणचे या ठिकाणी प्रवेश करीत आहेत.
दादा, आपला आज अ, राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश झाला आहे, काय सांगाल, कसं वाटतंय?
नाही, मी आज गेल्या अनेक वीस बावीस वर्षापासून अ, भीमशक्ती आणि काँग्रेस पक्षामध्ये काम केलेलं आहे. परंतु आज मला म्हणजे विटेकर दादाच्या माध्यमातून विटेकर दादाच्या माध्यमातून अ, आज अजितदादा आपले महाराष्ट्राचे अ, उपमुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आज मी प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर मला खूप छान वाटलं. अजितदादांनी जे आम्हाला अ, म्हणजे शब्द दिला ते शब्द आम्हाला खूप चांगला वाटला आणि इथून आमचे जे आमदार साहेब आहेत विटेकर साहेब यांच्या माध्यमातून, राजेशदादा विटेकरच्या माध्यमातून आम्ही अ, जवळपास असं मला असं वाटतं की अ, राष्ट्रवादीचं काम आम्ही खूप मोठ्या प्रमाणात जोमाने करेल आणि सभासद नोंदणीसुद्धा जास्त प्रमाणात आम्ही करून देण्याचं काम करू.
दादा, एवढे पक्ष असून राष्ट्रवादीच पक्ष का निवडला?
नाही, मला अजितदादा पवारांचे जे आपले नेते आहेत त्यांचे खूप छान हे आवडले विचार, त्यांचे विचार आवडले आणि ते विचाराला घेऊन आज मला असं वाटतं की आपण ह्या अ, राष्ट्रवादीमध्ये काम करून पुढे समाजाचं आणि आपल्या जिल्ह्याचं चांगलं काम आपण करू शकतो. आणि आजपर्यंत जे पूर्णा तालुका आणि परभणी तालुका जिल्ह्यामध्ये जे काही कामं राहिलेले आहेत तर ते काम आमचे आमदार साहेबाच्या मा विटेकर दादाच्या माध्यमातून आणि आपल्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून आम्ही काम करून दाखवण्याचं काम.
तो पदाधिकारी असला माझ्या पक्षाचा, आपल्या पक्षाचा, आणि तो काहीतरी वेडवाकडं काही टाकून खाऊन पिऊन बोलायला लागला, माझ्या लाडक्या बहिणीची काहीतरी चेष्टा मस्करी करायला लागला, मी कसं सहन करीन? मी त्याची हकालपट्टी करीन. मी आधीच तुम्हाला सांगतोय, हे मला चालणार नाही. त्या संदर्भामध्ये त्याच्याकरता तुम्ही काय गोष्ट निवडायची, कुठल्या रस्त्याने जायचं झाले. अहो, मी तर इतकी माझ्यासमोर उदाहरण आहे. एवढी गडगंज श्रीमंती प्रॉपर्टी पुढच्या पिढीमधली लोक, त्यांची मुलं ही चुकीच्या पद्धतीनं वागली, एका पिढीत सगळं होत्याचं नव्हतं झालं. जास्त वेळ लागत नाही. नाव कमवायला काही वर्ष खस्ता खाव्या लागतात, नाव जायला दोन मिनिट लागत नाही. जगात जर्मनी, भारतात परभणी. नुसतं म्हणतो पण खरंच आहे का आपली परिस्थिती? आज परभणी शहरामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी, हो आम्ही तालुक्याच्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज केले. तालुक्याच्या आम्ही तालुक्याच्या ठिकाणी सुविधा केलेली तुम्ही बघितली तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. मी त्याच्याकरता इथं प्रताप आहे, इथं त्या ठिकाणी अक्षय आहे, इथं राजेश तू स्वतः आहे, बाकीचे माझे सगळे शहरामध्ये काम करणारे सहकारी आहेत, त्यांना मला सांगायचंय, बाबांनो आपल्याला काम करून दाखवायचंय. खूप प्रश्न आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेज नाही, आपलं येलदरी धरणावरून पिण्याचं पाणी माझ्या शहरातल्या आया बहिणी आणि पुरुष मंडळी आठ दिवसांनी पाणी पितात. काय चाललंय? कुठं घोडं पेंड खातंय? कुणाचं चुकतंय? कुणाचं चुकतंय? माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी तुम्ही सांगा, आम्हाला अजित पवारनी परभणीच्या मेळाव्यामध्ये सांगितलंय, ही कामं मी तुमची मार्गी लावून देतो, त्याच्यामधला मार्ग काढून देतो. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही, परंतु तरी पण त्याच्यातनं मार्ग काढता येतो, तो मार्ग आपण काढू. आता विजेची बिलं थकतात तर सोलरवर वीज निर्मिती होते. आम्ही तुम्हाला तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवरच्या मोटारला वीज बिल माफ केलंय. माफ केलं तरी मला आणि सरकारला, देवेंद्रजी, एकनाथराव, आम्ही सगळे, आम्हाला दरवर्षी राज्य सरकारच्या तिजोरीतनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या करता सतरा ते वीस हजार कोटी रुपये महावितरणला द्यावे लागतात. किती? सतरा ते वीस हजार कोटी. माझ्या लाडक्या बहिणी बसल्या, लाडक्या बहिणींना दर महिन्याला दीड हजार रुपये देण्याच्या करता बारा महिन्याला आम्हाला पंचेचाळीस हजार कोटी रुपये लागतात. किती? पंचेचाळीस हजार कोटी. दोघांचे मिळून झाले पासष्ट हजार कोटी. सात लाख कोटीचा अर्थसंकल्प, साडेतीन लाख कोटी रुपये पगार, पेन्शन आणि कर्जाचा हप्ता द्यायला जातो. राहिलेल्या साडेतीन लाख कोटीमध्ये पासष्ट हजार कोटी ह्या कामाला जातात. आणि मग त्याच्यात राहिलेल्या आपले रस्ते, आपल्या सुधारणा, आपल्या गरजा, त्या त्या शहरामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असतात, वाडी वस्तीवर असतात, पाड्यावर असतात, तांड्यावर असतात, माझ्या मोठ्या मोठ्या शहरात.